नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचा मराठी या विषयातील धडा तिसरा शाल याचा स्वाध्याय. तर जी काही आपण उत्तरे पाहणार आहोत ती सगळी शॉर्टमध्येच राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला पाठांतरामध्ये देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला तर मग सुरू करूयात. प्रश्न 1, उत्तरे लिहा. तर अ, पु ल व सुनीताबाई यांनी दिलेल्या शालीचा लेखकाने पाठात केलेला उल्लेख, पुलकित शाल. आ, 2004च्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लेखक रा. ग. जाधव. ई, पाठात उल्लेख असणारी नदी कृष्णा. ई, सभा संमेलन गाजवणारे कवी नारायण सुर्वे. प्रश्न 2, शालीचे पाठात आलेले विविध उपयोग लिहा. तर उत्तर आहे, शालीचे उपयोग सन्मानासाठी, उभेसाठी, शोभेसाठी, पोटासाठी, गौरवासाठी. प्रश्न 3, खालील प्रसंगी लेखकाने केलेल्या कृती लिहा. अ, एका बाईचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत होते. उत्तर, लेखकाने बाईला हाक मारून खिडकीतून शाल व 5-50 रुपयांच्या नोटा दिल्या. आ, म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे पाहिले. उत्तर, लेखकाने त्याला आपल्या जवळील 2 शाली दिल्या. प्रश्न 4, कारणे शोधून लिहा. अ, एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उबेपेक्षा जास्त होती. कारण? उत्तर, त्यामागे लेखकाची आपुलकीची, माणुसकीची भावना होती. शिवाय त्या शालीच्या उबेची त्यावेळी त्या बाळाला जास्त गरज होती. आ, शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही. कारण? उत्तर, ते स्वभावातच शालीन होते. ई, लेखकांच्या मते शालीमुळे शालीनता जाते. कारण? उत्तर आहे, सन्मान करण्याच्या रूपाने आपण खरे तर एक शालीन जग गमावून बसण्याचा मोठा धोकाच त्यात असतो. प्रश्न 5, आकृती पूर्ण करा. उत्तर, लेखकांनी भूषवलेली पदे, विश्वकोशाचे अध्यक्ष, 2004 सालच्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. प्रश्न 6, खालील वाक्यातील कृतींतून किंवा विचारातून कळणारे लेखकांचे गुण शोधा. उत्तर पाहूयात. अ, बाईला हाक मारून खिडकीतून शाल व नोटा दिल्या, माणुसकी. आ, खरे तर खरीखुरी शालीनता शालीविनाच शोभते, नम्रता. ई, हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या, उदारता. प्रश्न 7, खालील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. उत्तर पाहूयात. 1, जवळ, पास, वळ, पाव, पाळ, पाज, पाजळ इत्यादी. दुसरा आहे उलट, तपासणी, पास, पाणी, पाठ, पाल, पालट, पाथ इत्यादी. प्रश्न 8, अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहा. अ, नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असते. उत्तर, नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना रात्रंदिवस भरतीच असते. आ, खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या या शब्दाजागी आपण टाकणार आहोत अरुंद व निमुळत्या प्रवाहावर होत्या. ई, मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून निकटवर्ती मित्राकडे ठेवले. निकटवर्ती या शब्दाच्या जागी आपण जवळच्या मित्राकडे ठेवले असेही बोलू शकतो.
प्रश्न 9, पुलकित हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, लेखकाने सुटकेसमधील कोणती शाल काढली? 2. लेखकाने खिडकीतून बाईला नोटा व पैसे दिले या घटनेची ऊब कोणत्या शालीच्या उबेपेक्षा अधिक होती? प्रश्न 11, अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. अ. लेखक सुंदर लेखन करतात. उत्तर, लेखिका सुंदर लेखन करतात. आ. तो मुलगा गरिबांना मदत करतो. उत्तर, ती मुलगी गरिबांना मदत करते. प्रश्न 12, स्वमत. अ. शाल व शालीनता यांचा पाठाच्या आधारे तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, शाल ही प्रतिकात्मक आहे तर शालीनता ही चरित्रात्मक आहे. आपल्या मनात असलेली एखाद्या व्यक्तीबद्दलची आदराची भावना आपण त्या व्यक्तीबद्दलचा सन्मान शाल हे प्रतीक देऊन प्रकट करतो. त्यातून त्या व्यक्तीमध्ये असलेला गुण दिसून येतो, तो म्हणजे शालीनता म्हणजेच नम्रता. चारित्र्याचे एक अंग आहे शालीनता आणि म्हणून मला असे वाटते की शाल ही प्रतिकात्मक आहे तर शालीनता ही चरित्रात्मक आहे. आ. भिक्षेकऱ्याने केलेला शालीचा उपयोग याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, मानवाच्या 3 मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा. या पाठात भिक्षेकऱ्याकडे त्या तिन्ही गोष्टी नाहीत. थंडीत कुडकुडताना पाहिल्यावर लेखकाला त्याची दया आली व थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून आपल्या जवळील एक नाही तर 2 शाली दिल्या. पण 2 दिवसापासून भुकेला असलेल्या भिक्षेकऱ्याने शाली विकून आपल्या पोटाची आग विझवली, भूक शांत केली. माणूस श्रीमंत असो की गरीब, त्याला जगण्यासाठी अन्नाची आवश्यकता असतेच. त्यामुळे भिक्षेकऱ्याने शाली विकून आपल्या पोटाची आग शांत केली हे माझ्या मते योग्यच आहे. ई. लेखकाच्या भावना जसा शाल या वस्तूशी निगडीत आहेत तशा तुमच्या आवडीच्या वस्तूशी निगडीत असलेल्या भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लहानपणी आजीने माझ्यासाठी तिच्या जुन्या लुगड्यांची, आईच्या जुन्या साड्यांची शिवलेली गोधडी मी आजही वापरतो. आज आजी नाही शरीराने, पण गोधडीच्या स्वरूपात आजही ती सतत माझ्या सोबत आहे. त्या गोधडीत ऊब आहे, आजीचे प्रेम आहे, वात्सल्य आहे. थंडीच्या दिवसात तर मग सूर्य कितीही वर आला तरी सोडावीशी वाटत नाही. आजीची गोधडी आजही माझ्या जीवनाचा अविभाज्य अंग आहे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.